राम राम मंडळी, गेल्या दोन दिवसापासून पावसामुळे चांगली चांगली बैलगाडा शर्यतीची मैदानं रद्द व्हायला लागली ती. त्याच्यामुळे आता सगळ्या बैलगाडा शौकीनांना उत्सुकता लागली ती म्हणजे रविवारच्या मैदानाची. रविवारी एकोणतीस तारखेला तीन जागी भव्य दिव्य असे जंगी बैलगाडा शर्यतीची मैदानं भरवण्यात आलेली ती. एक म्हणजे चोराडे इथलं मैदान, दुसरं म्हणजे पळशी इथं भरवण्यात आलेलं बिंजोडचं मैदान आणि तिसरं म्हणजे marathwada kesari, ज्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे ट्रॅक्टर. हो, त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर बैल त्या मैदानात दिसतील अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो. म्हणजे आपल्या भागातून जाणारी कमी असतील पण त्या भागातली चांगली मातबर बैल हजेरी लावणार यात काय वाद नाही मित्रांनो. आणि गटाला असेल, सेमीफायनल असेल, फायनलला सुद्धा आटी आणि तटीच्या लढती होणार आणि प्रत्येकाची चुरस लागणार की कोण ट्रॅक्टरवर बसणार खऱ्या अर्थानं. मित्रांनो, आतापर्यंत कळलेली बातमी हीच होती जी तुमच्यापर्यंत पोचली असेलच की बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस lakhan म्हणजे दोन ताकदीची दोनशे पावरची इंजिन एकत्र पळणार आहे ती. म्हणजे आता विचार करा, बाब्या आणि lakhan म्हणजे मागच्या ज्या ज्या मैदानामध्ये ती जोडी एकत्र आली त्या मैदानामध्ये त्यांनी असले स्पीडनं निकाल घेतलाय की त्यांना म्हणजे त्यांना रोखूच कोण शकलं नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इतकी ताकदीची दोन इंजिन आहे ती बाब्या आणि lakhan. आता एक गोष्ट अजून कळली ती म्हणजे आपला नवमहिंद केसरी बकासूर आणि sarja, गोडचा sarja शंभर आणि एक टक्के त्या मैदानामध्ये दिसणार आहे. म्हणजे दोन दिवसापूर्वी जेव्हा आपण व्हिडिओ केला तेव्हा म्हणलं होतं की एकोणतीस तारखेच्या मैदानामध्ये बकासूर आणि गोडचा sarja पळणार आहे, पण ते कुठल्या मैदानात पळणार आहे हे काय नक्की नव्हतं. आपण म्हणलं होतं की नव्याण्णव टक्के चोराड्याच्या मैदानात पळेल, पण तसं काय नाही. नव्याण्णव टक्के आता ट्रॅक्टरच्या मैदानात म्हणजे मराठवाडा केसरीच्या मैदानामध्ये बकासूर आणि गोडचा sarja पळताना आपल्याला दिसू शकतो अशी आपण शंभर टक्के खात्रीशीर माहिती आपल्याला मिळालेली आहे मित्रांनो. खऱ्या अर्थानं आता विचार करा की गोडचा sarja आजच्या तारखेला तुफान फॉर्ममध्ये आहे आणि बकासूर आज एकमेव बैल आहे की ज्याचा फार्म कधीच हरपत नाही. म्हणजे एका दुसरं मैदान जर सोडलं तर कोणत्याच मैदानामध्ये गुलाल घेतला नाही असं बकासूरच्या बाबतीत कधी आपल्याला बघायला मिळालं नाही, बरोबर ना. त्यामुळेच मित्रांनो बकासूर आणि गोडचा sarja एक ताकदीची एवढी दोन इंजन, म्हणजे इंजन आपण ती दोनशे पॉवरची होती तर ही पण दोनशे पॉवरचीच आहे ती आणि तेवढ्याच म्हणजे ताकदीने पळणार आहे ती. म्हणजे विचार करा, lakhan आणि बब्या आणि बकासूर आणि sarja लढत अगदी घासून ठासून येत काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे त्या भागातली पण चांगली चांगली बैल आहे ती, पण आपण खऱ्या अर्थानं घाटावर इकडं आपल्या प पश्चिम महाराष्ट्रात जिथं बैलगाड्या शर्यती होतात आणि तिथं जेव्हा ह्या जोड्या आपापसात टकरतात नक्कीच लढत चांगल्या पद्धतीने होती. त्यामुळे आता ही आपल्या इकडची ही जी बैल आहे ती जी वर्चस्व गाजवते ती पश्चिम महाराष्ट्र भागात, ती आता तिकडे बीडमध्ये marathwada kesari गाजवायला जेव्हा जाते ती तर नक्कीच ह्यांच्यातली पण लढत तेवढीच घासून ठासून होणार यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे त्या भागात पण अशी खूप बैल आहे ती नावं ऐकले ती नाशिक वगैरे साईडची की जी त्या तेवढ्या ताकदीने पळते ती. पण आता त्या दिवशी मैदानात काय घडेल काय म्हणजे होऊ शकतं आपण काही सांगू शकत नाही, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे. त्या दिवशी कुठला बैलाची ताकद चांगली लागेल काही सांगू शकत नाही. पण तुम्हाला काय वाटतंय की बाब्या वर्सेस बकासूर अशी जर लढत काय बघायला मिळाली तर कोण ट्रॅक्टरवर वर्चस्व गाजल? आपण एक अंदाज मानून चालू आहे की आपली ही जोडी फायनलला पुसलेली आहे, बाब्या आणि lakhan आणि बकासूर आणि sarja. मग सांगा की तुम्हाला काय वाटतं की अशी जर सिच्युएशन आली तर ट्रॅक्टरवर कुणाचं वर्चस्व असेल, म्हणजे कमेंट करून सांगावं, आपल्या मनातल्या भावना व्यक्त करा. बाकी एकोणतीसच्या मैदानामध्ये आपला हिंदकेसरी sarja सुद्धा पळणार आहे असं कळालेलं आहे, पण तो बहुतेक शक्यतो चोराड्याच्या मैदानात पळेल म्हणजे असं अंदाज आहे. ते उद्या पायऱ्या क्लिअर होईलच, त्यानंतर आपण व्हिडिओ सपशेल व्हिडिओ बनवूयाच बनवूया. पण खऱ्या अर्थानं हे ट्रॅक्टरचं मैदान जे marathwada kesariचं आहे तिचं बक्षीस चांगलं आहे, पण दोन तीन नंबरलाही त्या मापातच बक्षीस पाहिजे होते असं माझं वैयक्तिक वैयक्तिक मत आहे. हरकत नाही मित्रांनो, पण जो बकासूर आणि गोडचा sarjaचा पायरा त्याच्याबद्दल तुमचं मत पण कमेंट करून नक्की सांगा आणि babya आणि lakhanचा पायरा याच्याबद्दल पण तुमचं कमेंट करून मत नक्की सांगा. राम राम.